21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
आज महाराष्ट्र विधानसभेचं मतदान 20 नोव्हेंबर रोजी आज या ठिकाणी पार पडत आहे. संगमनेर मतदारसंघातून आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे 8 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि नवव्यांदा आता ते निवडणूक लढवत आहे. यावर्षीचं मतदारसंघातलं संपूर्ण वातावरण बघितल्यानंतर आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, सर्व संगमनेरकरांना ही खात्री आहे की 8ही वेळा जेवढं लीड मिळाले त्या लीड मोडून साहेब यावेळेस नवव्यांदा उच्चांकी लीडनी त्या ठिकाणी निवडून येतील.
प्रतिसाद कसा वाटतो आपल्याला?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. ज्या ज्या गावांमध्ये भेटी दिल्या, जिथं जिथं आम्ही प्रचारासाठी गेलो, खूप चांगला प्रतिसाद आणि खूप उत्साह प्रत्येक ठिकाणी बघायला मिळालेला आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. संविधानाने आपल्याला मतदान करण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि तो मतदान करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे, अशी विनंती या ठिकाणी करतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.